Amravati ते नागपूर या महामार्गावर एक भरधाव चारचाकी वाहनांचे संतुलन बिघडल्याने ती कार थेट महामार्गावरील एका घरात शिरल्याने या घटनेत एक जण गंभीर झाला आहे. तर अपघातानंतर कारने थेट पेट घेतल्यामुळे या कारची राखरांगोळी झाली. तर या अपघातात एकाला गंभीर दुखापत झाली आहे. महामार्गालगत अतिक्रमण अतिक्रमण करून राहणाऱ्या रहिवाशांनी आक्रोश करत महामार्गावर चक्काजाम सुद्धा केला. नांदगाव पेठ पोलीस घटनास्थळी दाखल झाली होती. जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालय येथे दाखल करण्यात आले. चारचाकी वाहन क्रमांक एम एच चौदा सी एस एक्क्याण्णव एकसष्ट सकाळी साडेदहा वाजताच्या सुमारास दिनांक एकोणीस जानेवारी रोजी amravati वरून भरधाव वेगाने नागपूरकडे जात असताना बोरगाव धर्माळे नजीक भारत पेट्रोल पंपजवळ अचानक कारचे संतुलन बिघडल्याने कार थेट महामार्गालगत असलेल्या झोपड झोपडीमध्ये शिरली. कारची धडक एवढी भीषण होती की कडेला असलेल्या कडुनिंबाचे झाड देखील कोसळले. यानंतर कारने पेट घेतला व कारचा चालक फरार झाला. यामध्ये रस्त्यावर कुल्फी विकणारा राजू कुशवाह हा पंचेच पंचेचाळीस वर्षीय बेलपुरा रहिवासी इसमाला वाहनाची धडक लागल्याने तो गंभीर जखमी झाला. त्याच्या डोक्यालाही इजा झाल्याने त्याला तातडीने नागपूर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेनंतर महामार्गाच्या कडेला राहणाऱ्या सर्व अतिक्रमणधारक नागरिकांनी रस्ता रोको करत महामार्गावर महामार्गावर वाहतूक विस्कळीत झाले होते. ही दुर्घटना होताच नांदगाव पेठ पोलीस स्टेशनचे ठाणेदार महेंद्र अंभोरे आपल्या ताफ्यासह घटनास्थळी दाखल झाले होते. पोलिसांनी आंदोलकांवर भारतीय न्याय संहिता अंतर्गत गुन्हेही दाखल केलेले आहेत. adhayayan samachar live, Nandgaon Peth.
Audio Jungle.